धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांच्या नावाखाली अनुदान घोटाळा, जालन्यात 20 इंग्रजी शाळांची मान्यता रद्द, फौजदारी गुन्ह्यांची मागणी. धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळात शिक्षणाची संधी मिळावी म्हणून शासनाने 40 शाळांची निवड केली होती. प्रत्येक विद्यार्थ्यांमागे सुमारे 70,000 रुपये अनुदान दिले जात होते. मात्र काही शाळा चालकांनी बोगस विद्यार्थ्यांची नावे दाखवून वसतिगृह न चालवता कोट्यवधी रुपयांचा अपहार केल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आले आहेत. या अपहार प्रकरणाचा उलगडा झाल्यानंतर धनगर समाजाचे नेते शिवप्रकाश चितळकर यांनी संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. धनगर विद्यार्थ्यांच्या हक्काच्या शिक्षणाच्या नावाखाली झालेला हा कोट्यवधी रुपयांचा घोटाळा जिल्ह्यात खळबळ उडवून देणारा आहे. शाळा चालकांसह संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल होऊन शिक्षा झाली तरच या प्रकारांना आळा बसेल, अशी चितळकर यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे.
धनगर समाजातील विद्यार्थ्यांच्या नावाखाली जिल्ह्यामध्ये फार मोठा घोटाळा झाला आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये. या बाबतीत विद्यार्थ्यांच्या हक्काचे पैसे लुटले गेले आहेत आणि हा विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न आहे असं वाटतं का आपल्याला?
सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाने 2019मध्ये राजे यशवंतराव होळकर या नावाने ST समाजाला, ST मध्ये जो प्रवर्ग आहे त्या समाजाला जी त्यांच्या विद्यार्थ्याला जे फॅसिलिटीज होती त्या धर्तीवरच त्यांनी धनगर समाजाच्या विद्यार्थ्याला राजे यशवंतराव होळकर या योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला वार्षिक 70,000 रुपये याप्रमाणे इंग्लिश शाळेमध्ये जो विद्यार्थी शिकतो, विद्यार्थ्यांनी मागास असलेला हा धनगर समाज आहे, यांच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिश शाळेमध्ये शिक्षण घ्यावं व चांगलं उच्च शिक्षित व्हावं यासाठी यांनी ही योजना काढली होती की राजे यशवंतराव होळकर शिष्यवृत्ती योजना. या योजनेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला वार्षिक 70,000 रुपये असं शासनातर्फे शिष्यवृत्ती देण्यात येणार होती. परंतु या योजनेमध्ये झालं काय की जे इंग्लिश संस्था चालक होते, इंग्लिश शाळेचे संस्था चालक होते, त्या संस्था चालकाने त्यांच्या ह्याच्यात बोगस विद्यार्थी दाखवले. जे ओरिजिनल विद्यार्थी त्यांना तर शिष्यवृत्ती भेटलीच नाही आणि न त्यांना माहिती भेटली, पण जे संस्था चालक आहेत त्यांनी बोगस विद्यार्थी दाखवून करोडो रुपयाचा हा घोटाळा 2019 ते 2025 या दरम्यान केलेला आहे.
या घोटाळा केलेल्या शाळांची मान्यता रद्द झालेली आहे, परंतु त्यांच्यावर अद्यापपर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही. याच्यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप आहे असं आपल्याला वाटतं का?
नाही, हा जो घोटाळा झाला तर घोटाळा झाला तर हा त्यांच्या प्रशासकीय वरद हस्ता विना घोटाळा होऊ शकत नाही. त्यांना त्यांचे जे अधिकारी वगैरे जी आता जी ही पद्धत आहे, कोणती पद्धत आहे की ही शिष्यवृत्ती कुठून येते? शासनाकडून येते, वरून वरून शासनाकडून जी शिष्यवृत्ती येते, मग ती शिष्यवृत्ती व्यवस्थित वाटप होते का, त्या विद्यार्थ्याला जाते का, ज्या विद्यार्थ्याचा अधिकार आहे धनगर समाजाचा त्याच विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती जाते का, तो विद्यार्थी त्या शाळेत शिकतो का, या सगळ्या गोष्टीचा आढावा या अधिकारी लोकांनी घ्यायला पाहिजे होता.
तर संबंधित अधिकाऱ्यांशिवाय असले घोटाळे होऊ शकत नाही, परंतु आता सरकार काहीतरी थातूर मातूर शाळांवर कारवाई करत आहे, अधिकाऱ्यांवर काय, त्यांच्यावर कारवाई का होत नाही?
नाही, थातूर मातूर कारवाई सरकार काय कारवाई करते काय नाही, सरकारने कठोर कारवाई करायला पाहिजे. यासाठी आम्ही एक मोठं जनांदोलन उभारणार आहोत. सरकारने सांगितलं फौजदारी गुन्हे दाखल करा वगैरे, यापेक्षाही मोठे गुन्हे यांच्याकडून दाखल करून यांनी जी शिष्यवृत्ती आतापर्यंत खाल्लेली आहे, जी शिष्यवृत्ती यांनी हडप केलेली आहे गोरगरीब धनगर समाजाच्या विद्यार्थ्याची, ही शिष्यवृत्ती व्याजासकट बँकेच्या व्याजासकट कशी वसूल करता येईल याच्यासाठी आम्ही एक मोठं जनांदोलन उभारणार आहोत धनगर समाजाच्या विद्यार्थ्यासाठी.
काही संस्था चालकांची मजुरी एवढी वाढलेली आहे की ते उघडपणे म्हणतात की आमचं काही होणार नाही.
कसं आहे साहेब, त्यांचं बोलणं साहजिक आहे, कारण की त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहे यांचा बी याच्यात, यांना बी याच्यात चिरीमिरी गेलेली आहे, यांना बी याच्यात पैसे गेलेले आहे. जेव्हा जे बिलं निघतात, जेव्हा एका एका शाळेत 200 विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती येते आणि ती शिष्यवृत्ती वाटप झाल्यानंतर ती कोणत्या कोणत्या विद्यार्थ्याला वाटप झाली, यांच्या रजिस्टरमध्ये त्या विद्यार्थ्याची नोंद आहे का, त्या विद्यार्थ्याच्या यांच्या शाळेत ऍडमिशन आहे का, आणि योग्य विद्यार्थ्याला ती शिष्यवृत्ती गेली का धनगर समाजाच्या, असं काहीच या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासलेलं नाही. आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा जितके गुन्हेगार हे संस्था चालक आहेत तितकेच गुन्हेगार यांचे वरिष्ठ अधिकारी आहे. आमची तर मागणी आहे की हे संस्था चालकावर तर फौजदारी अंतर्गत कारवाई झालीच पाहिजे, पण यांचे जे वरिष्ठ अधिकारी यांच्यावर बी मोठ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांना याच्यात सह आरोपी म्हणून समाविष्ट केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
कारण आपलं
माझं नाव शिवप्रकाश चितळकर, मी धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे.